गुरुवर्य वेदांत केसरी श्री रंगनाथ महाराज परभणीकर गुरुजी यांच्या छप्पनाव्या पुण्यतिथी निमित्त भव्य शोभायात्रा. जिंतूर शहरात श्रीनगरेश्वर मंदिर येथे गुरुवर्य वेदांत केसरी श्री रंगनाथ महाराज परभणीकर गुरुजी यांच्या छप्पनाव्या पुण्यतिथीनिमित्त श्री नगरेश्वर मंदिर येथे गुलाल पुष्प उधळून साजरी करण्यात आली. श्री नगरेश्वर मंदिर ते मेन चौक, पोलीस स्टेशन, श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, नरसिंह चौक मार्ग मंदिर अशी भव्य शोभायात्रा काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे भव्य भक्ती रिंगण सोहळा पार पडला. त्यावेळी भजनी मंडळी, आर्यवैश्य समाजातील महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक व भाविक उपस्थित होते. गुरुवर्य श्री रंगनाथ महाराजांच्या पुण्यतिथी निमित्त आचार्य महेश चैतन्य महाराज जिंतूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री नगरेश्वर मंदिर येथे कीर्तन महोत्सव, अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळा सुरू आहे. हा सोहळा दिनांक पंधरा ते डिसेंबर एकवीस या कालावधीत पार पडणार असून सकाळी पारायण आणि सायंकाळी कीर्तनाच्या माध्यमातून संतविचारांचा जागर केला जाणार आहे. हा सोहळा श्री नरेश्वर मंदिर, मेन रोड, जिंतूर येथे संपन्न होणार आहे. संपूर्ण सप्ताहात राज्यातील नामवंत कीर्तनकार आपली सेवा अर्पण करणार आहेत. दररोज सायंकाळी हरिकीर्तनातून भक्ती, समाजप्रबोधन संदेश दिला जाणार आहे. सकाळी ज्ञानेश्वरी पारायण, सायंकाळी आठ वाजता कीर्तन, प्रवचन असा क्रम असणार आहे. सप्ताहभर अखंड हरिनाम सुरू राहणार असून परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले. या पवित्र सोहळ्यास जिंतूर व परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन आर्य वैश्य समाजाच्या वतीने करण्यात आले आहे.